नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri, आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्यातून. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो. आणि काय झालं, मला ॲक्च्युली ना पूर्ण क्रमानुसार व्हिडिओ टाकता नाही आला, तर आज थोडंसं ते ही नवरात्र चालू आहे, या दुर्गाष्टमीपासून चालू होणारी आणि ती आपली पौष पौर्णिमेपर्यंत चालू असणाऱ्या नवरात्रीला शाकंभरी नवरात्र म्हटली जाते. आता शाकंभरी नवरात्राचं स्वतःमध्ये एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जगदंबा आदिशक्ती भगवती शाकंभरी, जिला बदामी शंकरी सुद्धा म्हटलं जातं, बनशंकरी सुद्धा म्हटलं जातं, या आईसाहेबांची असलेली ही नवरात्र. आणि हो, तुम्ही जर आत्तापर्यंत चॅनलला खूप मी बघतो की खूप लोक व्हिडिओला खूप छान उत्तम प्रतिसाद देतात, त्याच्यासाठी thank you so much, तुमचं मनापासून धन्यवाद आहे. पण जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही सबस्क्राईबही करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ टाकेल ही व्हिडिओ सगळ्यात पहिले तुम्हाला समजेल आणि त्यानुसार तुम्हाला काय पूजा पाठ उपाययोजना असेल त्या करता येते. तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जगदंबा भगवती शाकंभरी आईसाहेबांची ही नवरात्र. बरं, आता ह्या शाकंभरी नवरात्रामध्ये काय करतात, भगवतीचं हे स्वरूप कसं आहे, तर आपण नॉर्मली बघतो की दुर्गा देवी आहे, त्याच्यानंतर जगदंबा महाकाली आहे, यांच्या स्वरूपांबद्दल खूप लोकांना माहिती आहे, पण शाकंभरी आईसाहेबांच्या स्वरूपाबद्दल माहिती नाही आहे. या भगवतीला एक मूळ स्वरूपामध्ये असं म्हटलं जातं की हिला शताक्षी सुद्धा म्हटलं जातं. बरं, शताक्षी म्हणजे काय, तर शताक्षी म्हणजे भगवतीच्या संपूर्ण शरीरावरती असणारे नेत्र. ज्या वेळेला ह्या पृथ्वीतलावरती सगळीकडे दुष्काळ पडला, जिथे अगदी खायला प्यायला सुद्धा काही नव्हतं, अशा वेळेला सर्व ऋषीमुनींनी भगवतीच्या धावा केल्या की जगदंबा आदिमाया, हा पूर्ण पृथ्वीवर पडलेला जो दुष्काळ आहे हा दुष्काळ तू मिटव, आदिशक्ती तुझी कृपा सर्व भक्तांवरती होऊ दे. कारण आता बघा, म्हटलं जातं ना की शेवटी लेकाचे असो की भक्तांचे असो, लाड पुरवणारी ती आपली जगदंबाच. ती आदिशक्ती सर्व भक्तांच्या हाकेला धावते. आणि असं म्हटलं जातं, अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देही च पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बांधवा शिवभक्ताश्च सर्वत्र भुवनत्रयो. तीच ही जगदंबा आदिशक्ती भगवती शताक्षीचं रूप घेते. हा म्हणता म्हणता भगवतीचं ते विशाल काय स्वरूप की त्या स्वरूपामध्ये भगवतीच्या संपूर्ण शरीरावरती असणारे नेत्र आणि ते नेत्रांनिशी ती जगदंबा प्रगट होते. आणि ज्या वेळेला त्या नेत्रांमधून भरपूर सारे अश्रू वाहिला लागतात, त्या वेळेला त्या भक्तांकडे त्या करुणामयी नजरेने बघत असताना जगदंबेच्या त्या शरीरातनं संपूर्ण त्या नेत्रांमधून ते पाणी पडतं आणि ते ह्या भूतलावरती पूर्ण पृथ्वीवरती पडून तिच्यातून शाक उत्पन्न होतं. जो आज हा भाजीपाला वगैरे हे आपण जे शाक खातो आहे, हे सर्व शाक ही जगदंबा तयार करते आणि सर्व भक्तांना कृपा आशीर्वादित करते. तो म्हणजे हा पौष पौर्णिमेचा दिवस, ज्याला आपण शाकंभरी पौर्णिमा म्हणतो, ज्याला आपण शताक्षीचा उत्सव म्हणतो. ही आदिमाया जगज्जननी भक्तांवरती कृपा करण्यासाठी. बरं, ह्या नवरात्रात मग आपण काय करावं? एरवी आपण म्हणतो की काय जगदंबेला नैवेद्य दाखवावं, तर ह्या नवरात्रामध्ये तुम्ही भगवतीला वेगवेगळ्या फळभाज्यांचा, वेगवेगळ्या पालेभाज्यांचा नैवेद्य करून जगदंबेला दाखवू शकतात. असं म्हटलं जातं की पालक, मेथी वगैरे हे सगळ्या गोष्टी देवीच्या चरणी वाहिल्या पण जातात. त्याच्यामध्ये कांदा लसूण येत नाही बरं का, कांदा लसणाचं आणि वांग्याचं त्याच्यात सांगितलेलं नाहीये, पण बाकीचे जे शाक आहे, जे पालेभाज्या आहे किंवा फळभाज्या आहे, तुम्ही असंही करू शकता. एक दिवस तुम्ही संकल्प धरू शकतात की तुम्ही 108 संत्री आणले आणि त्याचा प्रसाद भगवतीला अर्चन केला, श्री मात्रे नमहा, श्री जगदंबा देवे नमहा असं म्हणून एक एक फळ तुम्ही भगवतीच्या चरणी वाहिलं की ते भगवतीला समर्पित होतं आणि भगवतीला ही सेवा सगळ्यात जास्त प्रिय आहे. आदिशक्ती ह्या सगळ्या गोष्टींचे खूप सार मनापासून तिची कृपा होत असते. ज्यावेळेला तुम्ही भगवतीची ही मनापासून सेवा करत असतात, तुम्ही तुमच्या जवळ असलेल्या मंदिरांमध्ये जा, तिथे तुम्ही शक्तिपीठ असेल तिथे जा, जिथे जिथे तुम्हाला भगवतीचं दर्शन घेता येईल तिथे जा. तुमचे कुळधर्म कुळाचार आहे. आणि आता तर मांढरदेवीच्या काळूबाईची पण, म्हणजे मांढरदेवी काळूबाईची पण यात्रा आहे, त्याच्यासाठी सुद्धा भक्तांची लगबग चालू आहे. शेवटी आदिशक्ती जगदंबा जगज्जननी तिची ही कृपा आणि आपण सर्व ह्या कृपेला नक्की प्राप्त व्हायचं आहे. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला सांगायला नक्की विसरू नका. आणि हो, माझं एक म्हणणं आहे की सेवा करा, सेवेकरी व्हा, भगवतीची भक्ती करा. कारण नुसतं हिंदू हिंदू म्हणून बोलून काही होत नसतं, तर आपण त्यानुसार वागायचं पण असतं. तर आपल्या सर्वांना ह्या चालू असलेल्या शाकंभरी नवरात्राच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
ओके.
जय श्री महाकाल. आज तुम्ही आम्ही बघत आहात की कालपासून आम्ही निघालेलो आहोत आणि आमच्यासोबत आपल्या आंतरराष्ट्रीय आखाड्याच्या उपाध्यक्ष श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी पार्वती माई माझ्यासोबत आहे. माताजी नमस्ते, जय श्री महाकाल. आणि आम्ही सकाळी निघालो, तर सकाळी निघाल्यानंतर बऱ्याच रस्त्यामध्ये थांबलो होतो, कारण आमच्यासोबत 3-3 गाड्या होत्या. रस्त्यामध्ये खूप सारा मोठा प्रवास होता आपला. त्याच्यानंतर आम्ही रात्री शिवनी येते, शिवनीच आहे ना माताजी?
शिवनी.
शिवनीला थांबलो. आता इथून आम्ही मैहरला जाणार आहोत जगदंबा आदिशक्ती शारदा मातेच्या दर्शनासाठी. पण माताजी, तुम्ही मला हे सांगा की आपण शारदा मातेच्या दर्शनासाठी चाललो आहे मैहरला, पण का तिथे जायचं आहे? काय चालू आहे नेमकी आता या एवढ्या दिवसांमध्ये?
आता कसं आहे, आपण प्रयागराज यात्रेला निघालो आहे आणि निघताना आपण घरून निघताना गणेशांचं दर्शन करून निघलो. आता निघताना आधी माया पराशक्ती शारदा भवानीचं आपल्याला शक्तिपीठ रस्त्यात लागत आहे. मग आता कुंभाच्या पर्वानिमित्त जगदंबाचाही आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे की हा आशीर्वाद याच्याकरता घ्यायचा आहे की आपला सनातन हिंदू धर्म वाढला पाहिजे. की जो साधू संतांचा पर्व आहे, याच्यात जे काही भगत भगत येत आहेत त्यांना आशीर्वाद मिळाला पाहिजे, सगळ्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे. म्हणून आपल्याला आधी मायाशक्ती शारदा भवानीला आपण साकडं घालतोय आणि तिच्या दर्शनाला आपण चाललो आहोत. आणि त्याच्यानंतर शाकंभरी नवरात्राचा पर्व चालू आहे.
हो.
ह्यो खूप मोठा आनंदाचा क्षण आहे की महाकुंभ बी आहे आणि त्याच्यात आदिशक्ती घटालाही बसलेली आहे.
वाटत बसलेली आहे.
हा, तर शाकंभरी नवरात्रानिमित्त आपण आदिमाया शक्तीचं दर्शनही घेणार आहे आणि एक जागृत शक्तिपीठ आहे. आज बी आला उदल रोज देवीची पूजा करून जात आहेत.
खरी गोष्ट.
म्हणून आज जे लोक म्हणतात ना की आपण देव मानत नाही, देव नाही आहे, ज्या ज्या अशा नास्तिकांना वाटतं देव नाही, त्यांनी येऊन पावा, प्रचिती घ्यावा की आज रोजही आई साहेबाची पूजा झालेली असते.
झालेली असते.
तर ह्यो हिंदू धर्माचा खूप मोठा हे पर्व आहे.
पर्व आहे. आणि लोक म्हणतात की आई मी खूप स्टोरेज फुल झालं. ठीक आहे, मी करेल त्याला. अच्छा, हा तिथून ना. तर आई, मी आता खूप वेळा असं म्हणतो की लोक हिंदू हिंदू म्हणून नुसतं बोलत असतात, पण हिंदू म्हणून जगत मात्र नसतात, है ना? तर जगत नसतं, तर त्याच्यासाठी माझी अशी इच्छा आहे की लोकांनी हिंदू म्हणून जगलं पाहिजे.
जगलं पाहिजे.
नुसतं हिंदू म्हणून उपयोगही नसतो. तुम्ही तिलक लावला पाहिजे, तुम्ही हिंदूंप्रमाणे वागले पाहिजे. हिंदूंच्या समर्थनार्थ आम्ही आहोत, पण तुमच्याकडे बघितल्यानंतर असं कुठेच वाटत नाही की तुम्ही हिंदू आहात. जसं आज तुम्ही तयार झाले, मी आहे, बबलू महाराज आहेत, तर आपण एवढे तयार झाल्यानंतर हे आपल्याला समजतं आहे की आपण किती पद्धतीने तयार होऊन व्यवस्थित तयारी सगळ्या केलेल्या आहे. तर तुम्हीही तुमच्याकडनं सर्व हिंदूंना एक सुंदर असा मेसेज द्या आणि महाकुंभाला या असं.
बाळा, तुला एक सांगू का? सनातन हिंदू धर्म हा सनातन काळापासून चालत आलेला आहे आणि ह्याला आपण जोपर्यंत स्वतः धर्माचं रक्षण करत नाही तोपर्यंत धर्म आपलं रक्षण करणार नाही.
रक्षण करणार.
अहम ब्रह्माशी आपण काय करतो, जाती भेदात याच्यात त्याच्यात वाटून गेलेलो आहोत.
वाटून गेलेलो आहोत.
आज कुंभाचा मोठा पर्व आहे. जर आज किन्नर आखाडा तिथे लागतोय, किन्नरांना तिथं सन्मान्यता करता साधू संतांनी पुढं आलं पाहिजे. पण याच्यात तू पाहिले कुंभात काही साधू संत आपली विटंबना करताय.
विटंबना करताय.
याच्यामुळं आपलेच धर्मातले लोक जर आपल्या धर्माला एकत्रित करून करू शकत नाही तर धर्म वाढणार कुठे आहे? तर धर्म वाढवण्याकरता आपल्याला सगळ्यांना एक व्हायचं आहे. म्हणून मला आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला, आपल्या भारताच्या जनतेला, हिंदुस्थानच्या जनतेला एकच आव्हान आहे की सगळ्यांनी जातीभेद सोडून हा कुंभ पर्वाचा येऊन सगळ्यांनी लाभ घ्यावा. युवा अमृतकाळ आहे, सगळ्यांनी स्नान करावं, पुण्य कमावं आणि आपल्या हिंदू धर्माच्या रक्षणाकरता स्वतःहून पुढे यावं, हीच माझी इच्छा आहे.
जय श्री महाकाल.
जय श्री.
आणि हो, आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही उत्सुकता वाढेल की मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणेल आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.